नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये आता कैरी दिसू लागली आहे आणि कैरी बघता क्षणीच आपल्याला कशाची आठवण येते तर चटकदार लोणचं येते ना आठवण. आणि म्हणूनच आज मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत, तेही अगदी मसालेदार, चटकदार, चवदार आणि दोन वर्ष टिकणारे. इतक्या साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत ना, या टिप्सनुसार तुम्ही लोणचं बनवलं ना तर ते चवदारही होणार आहे आणि एकच काय दोन वर्ष टिकणार आहे, त्याला बुरशी लागणार नाही, काहीही नाही. अगदी व्यवस्थित माहिती मी सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये की लोणचं जास्त टिकवण्यासाठी काय करायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त चटकदार अशा लोणच्याची रेसिपी मिळेल. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. सगळ्या उन्हाळी पदार्थांची रेसिपीसुद्धा मी शेअर करणार आहे, पण आज आपण लोणचं ही रेसिपी बघणार आहोत. दोन किलो कैरीचं लोणचं कसं बनवायचं, त्यासाठी सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. ते साहित्य कोणतं कोणतं आहे हे अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा मी कैरी घेतलेली आहे, ही दोन किलो कैरी आहे आणि अगदी कडक कैरी आहे. कैरी मऊ वापरायची नाही आपल्याला लोणच्याला, लोणचं बनवताना आहे ना कडक कैरीच आणायची. हे बघा मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हाताने चोळून आपण ही कैरी छान धुवायची. कैरीला खूप चीक लागलेला असतो, तो चीक आपण पूर्णपणे काढायचा आणि या कपड्यावरती कैरी सुकवायला ठेवायची. अगदी छान कैरी धुवायची. कैरीला चीक राहिला तरीसुद्धा आपले लोणचं हे खराब होते, म्हणून चीक आपण अगदी व्यवस्थित काढून टाकायचा. आता अशा पद्धतीनं मी सर्व या कैऱ्या धुवून घेते आणि या एका कॉटनच्या कपड्यावरती पसरून टाकते. आणि या कैऱ्या सुकल्या की आपण ह्या कापून आणणार आहोत. आपण बाहेरूनच आणणार आहोत या कापून, घरी नाही कापले जाणार ही, कारण कडक कैरी आहे. लोणच्याला नेहमी कडकच कैरी वापरायची, याने सुद्धा लोणचं अगदी छान टिकते. लगेचच सहजच कापली जाणारी कैरी लोणच्यासाठी वापरायची नाही. आता बघा मी सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कपड्यावरती सुकवायला ठेवलेल्या आहेत. आता या कैऱ्या सुकल्यानंतर आपण याला बाहेरून कापून आणणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता मी बाहेरून या कैऱ्या कट करून आणलेल्या आहेत. काही लहान काही मोठे तुकडे मी करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे कैरीचे तुकडे ही आपण स्वच्छ असे पुसून घेणार आहोत, कारण कैरी कट करणारे पटापट कैरी कट करतात आणि तशीच्या तशी आपल्याला ती भरून देतात. कोय वगैरे सगळी त्याच्यामध्येच असते आणि कोयीला जो चीक असतो तो कैरीच्या तुकड्यांना लागतो आणि म्हणून आपण हे कैरीचे तुकडे स्वच्छ पुसून घ्यायचे आणि यातली कोयही आपण बाजूला काढणार आहोत. आता अशाच पद्धतीनं सर्व कोळीचे तुकडे मी स्वच्छ असे पुसून घेते.
असं अगदी काळजीने लोणचं बनवले ना तर ते अजिबात खराब होत नाही. अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपण सर्व कृती केली ना की लोणचं अगदी मस्त होते आणि ते वर्ष काय दोन वर्षही टिकते. म्हणजे कैरी आणल्यावर आपण त्याचा चीक अगदी व्यवस्थित काढायचा, कैरीच्या फोडीही अगदी स्वच्छ करून घ्यायच्या, याला व्यवस्थित हळद मीठ लावायचे, तेलही अगदी प्रमाणात टाकायचे, मीठही प्रमाणात टाकायचे. यामुळे लोणचं एकदम मस्त होते, छान चवदारही होते, त्याला कलरही सुंदर येतो आणि ते भरपूर दिवस टिकते, त्याला बुरशीही येत नाही आणि काहीही येत नाही. आणि अजून काय काय करायचे हेही मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता अशा पद्धतीनं आपण या सर्व कैरीच्या फोडी स्वच्छ अशा पुसून घेऊया. आता या सगळ्या कैरीच्या फोडी आपण पुसून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित स्वच्छ केलेल्या आहेत. कोळीच्या वरती अशी पांढरी साल असते तीही आपण काढून टाकलेली आहे. बघा तुम्ही, अशी पांढरी साल असते तीही काढून टाकायची, अगदी स्वच्छ करायची कैरीची फोड. आणि कोयही आपण बाजूला केलेली आहे. आता कैरीमधला सर्व कचरा काढून टाकलेला आहे, तो बाजूला ठेवूया आपण. आणि या कैरीमध्ये हळद आणि मीठ आता टाकणार आहोत आपण. एक मोठा चमचा भरून हळद मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि मीठही आपण भरपूर टाकणार आहोत. तीन चमचे मीठ मी याच्यामध्ये टाकते आहे. या कैरीच्या फोडींना आपण हळद आणि मीठ छान असं चोळून ठेवणार आहोत. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे मीठ आणि हळद. आणि मिक्स झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवणार आहोत. अगदी रात्रभर हे आपल्याला असे ठेवायचे आहे. असे बघा, हातानेच मी छान असं चोळून हळद आणि मीठ प्रत्येक कैरीच्या फोडींना लावते आहे. अशा पद्धतीनं हळद आणि मीठ लावून ठेवल्यानेही कैरीचे लोणचे अगदी छान टिकते. आता आपण हे असेच झाकून ठेवणार नाही आहोत, आपण हे एका चाळणीमध्ये काढणार आहोत. म्हणजे याला जे पाणी सुटेल ते खाली पडेल चाळणीतून, कारण आपण असेच कढईत झाकून ठेवले तर खाली पाणी साठते आणि त्याच्यामध्ये कैरीच्या फोडी या भिजल्या जातात. म्हणून आपण अशा पद्धतीनं चाळणीत हे काढणार आहोत. हळद आणि मीठ कैरीच्या फोडींना लावल्यामुळे याला बरेचसे पाणी सुटते आणि ते पाणी आपण या लोणच्यामध्ये वापरणार नाही आहोत, म्हणून आपण असे हे चाळणीवरती काढून घ्यायचे आहे. आता एका चाळणीमध्ये या सर्व कैरीच्या फोडी बसणार नाही आहेत, मी दुसरीही चाळणी घेते आणि यामध्ये बाकीच्या कैरीच्या फोडी टाकून घेते. आता आपण हे रात्रभर झाकून ठेवणार आहोत. आता याच्यावरती आपण ताट झाकणार आहोत दोन्ही चाळणीवरती आणि रात्रभर हे आपण असंच ठेवू द्यायचं आहे आणि याचं पाणी खालच्या भांड्यामध्ये निथळू द्यायचं आहे. आता बघा, मी हे ताट झाकून ठेवलेले आहे याच्यावरती. आता रात्रभर आपण ही भांडी अशीच ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण. कैरीच्या फोडींना छान असं पाणी सुटलेलं असेल आणि ते खालच्या भांड्यामध्ये जमा झालेलं असेल. बघूया आपण. रात्रभर आपण ही कैरी अशी मुरवत ठेवलेली होती आणि बघा तुम्ही पाणी किती सुटलेले आहे याला. आता हे पाणी आपण याच्यासाठी वापरणार नाही आहोत, हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे. आणि या कैरीच्या फोडी आता आपण सुकवायला ठेवणार आहोत उन्हामध्ये. एकदम छान अशा सुकवून घ्यायच्या आहेत कैरीच्या फोडी, अगदीच ड्राय नाही करायच्या. आपण तीन ते चार तास या उन्हामध्ये ठेवणार आहोत. अगदी कडक ऊन असेल तर तुम्ही दोन तासच ठेवा फक्त. मी सकाळच्या उन्हामध्ये ठेवते आहे आणि तीन ते चार तास या कैरीच्या फोडी छान सुकवून घेणार आहे. आपण एकदम पारंपरिक पद्धतीनं हे कैरीचं लोणचं बनवत आहोत. यामुळे कैरीच्या फोडी उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. आपल्या पूर्वजांनी खूप विचार करून सर्व पदार्थांची रचना केलेली आहे. उन्हाळी पदार्थ का बनवतात आपल्याकडे, तर उन्हाळी पदार्थ हे उन्हात वाळवताना त्यामध्ये डी जीवनसत्व हे शोषले जाते आणि हे उन्हाळी पदार्थ आपण खाल्ल्यावर आपल्या शरीरातली डी जीवनसत्वाची कमतरता ही भरून निघते आणि म्हणूनच अशा पद्धतीनं आपण उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ बनवतो. आणि आजही मी या कैरीच्या फोडी उन्हामध्ये मस्त वाळवून घेणार आहे आणि नंतर याचं आपण लोणचं बनवणार आहोत. तर आता एक ताट भरलेलं आहे, आता आपण दुसरंही ताट घेऊया. आणि अशा लांब लांब कैरीच्या फोडी ठेवायच्या आहेत, म्हणजे अगदी छान सुकतील त्या, सगळ्या बाजूने ऊन लागेल कैरीच्या फोडींना. तुम्ही बघू शकता तीन ताटं इथे भरलेली आहेत. आता मी इथे उन्हात ठेवलेली आहेत. आता ही तीन तास छान उन्हामध्ये सुकवून घेणार आहे मी आणि तीन तासानंतर आपण याचं लोणचं बनवायला घेऊया. आता बघा तीन तास झालेले आहेत. मी या कैरीच्या फोडी घरामध्ये आणलेल्या आहेत, छान सुकलेल्या आहेत, अगदी खूप ड्राय नाही करायच्या आपल्याला. आता इथे काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण बघून घेऊया. या कैरीच्या फोडी मी सगळ्या एका परातीमध्ये काढून घेते आधी. अगदी मस्त सुकल्या आहेत. कडकडीत उन्हामध्ये दोन तास या कैरीच्या फोडी सुकवा आणि ऊन थोडं कमी असेल तर तीन तास किंवा चार तास तुम्ही ठेवू शकता उन्हामध्ये. आता कैरीच्या फोडी मी एका परातीमध्ये एकत्र करून घेतलेल्या आहेत. आता लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी मी इथे जवळजवळ चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. दोन किलो कैरीसाठी आता मसाला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. इथे बघा मोहरीची डाळ मी दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. त्याचबरोबर मीठ आपण दीडशे ग्रॅम इथे घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. बेडगी मिरची पावडर साठ ग्रॅम घेतलेली आहे. त्याचबरोबर मेथीदाणे दोन चमचे घेतलेले आहेत. धने आपण इथे चार चमचे घेतलेले आहेत. बडीशेपही एक चमचा घेतलेली आहे.
लवंग, दालचिनी, मिरीही घेतलेली आहे आपण आणि एक मोठा चमचाभर हिंगही घेतलेला आहे आपण इथे. गरम मसाल्यामध्ये मी इथे दहा ते बारा लवंगा घेतलेल्या आहेत, दालचिनीचे दोन मोठे तुकडे घेतलेले आहे, मिरीसुद्धा दहा ते बारा घेतलेले आहेत आणि विलायची पाच घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले भाजून घेऊया आपण. अगदी जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला, यात जर मॉइश्चर वगैरे असेल तर ते फक्त आपल्याला घालवण्यासाठी थोडा वेळ आपण हे गरम करून घेणार आहोत. सर्वात आधी आपण मोहरीची डाळ टाकलेली आहे कढईमध्ये. आता ही छानशी हलवून आपण भाजून घेऊया. अगदी खूप खरपूस भाजायची नाही आपल्याला, फक्त ही थोडीशी ड्राय करायची आहे. असे सर्व मसाले आपण भाजून घेतले ना की लोणचं लवकर खराब होत नाही. याच्यात जर काही ओलसरपणा असेल, काही बॅक्टेरिया असतील तर गरम केल्यामुळे त्या निघून जातील आणि म्हणून लोणचं हे वर्ष काय दोन वर्षही अगदी छान टिकेल, म्हणून आपण हे थोडंसं भाजून घेणार आहोत. आता मोहरीची डाळ आपण भाजून घेतलेली आहे, ती काढून घेऊया एका ताटामध्ये आणि याच कढईमध्ये आपण बाकीचे मसाले टाकूया. आता मी याच्यामध्ये धने टाकते आहे. दोन चमचे आपण हे धने घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. आता याच्यामध्येच आपण अर्धा चमचा मेथी दाणेही टाकूया आणि यामध्येच आपण बडीशेपही टाकून घेऊया आणि खडा गरम मसालाही आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. जास्त वेळ नाही, थोडा वेळ आपण हा गरम मसाला भाजणार आहोत. छान असा सुगंध आला की आपण हा गरम मसाला काढून घेणार आहोत. आता आपण याच कढईमध्ये मीठही थोडंसं भाजून घेऊया. अगदी जास्त भाजायचं नाही आपल्याला, कढई गरम आहे त्यामुळे मीठ त्याच्यामध्ये टाकायचं, थोडंसं हलवायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा, कारण मिठामध्येही जर ओलसरपणा असेल तर तो सुद्धा आपण काढून टाकायचा आहे. जास्त वेळ नाही, अगदी एक सेकंद आपण हे छान असं गरम करून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता बघा मी गॅस बंद करते आहे आणि हे मीठही आपण एका वाटीमध्ये काढून ठेवणार आहोत. आता आपण हे बाकीचे मसाले जे भाजलेले आहेत ते बारीक करणार आहोत मिक्सरमध्ये. यासाठी मी थोडीशी मोहरीची डाळही मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आता अर्धी वाटी मोहरीची डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि बाकीची या ताटामध्ये अशीच ठेवलेली आहे. ही आपण अख्खी अशीच वापरणार आहोत. फक्त अर्धीच वाटी मोहरीची डाळ मी मिक्सरमध्ये बारीक वाटणार आहे आणि यामध्येच गरम मसालेही टाकणार आहे. आता आपण ही मोहरीची डाळ आणि हे मसाले छान असे बारीक वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपल्याला छान बारीक वाटायचं आहे. आता मी एक कढई घेतलेली आहे, मोठी कढई, यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे.
आपण मिक्सरमध्ये जी मोहरीची डाळ वाटून घेतलेली आहे तीही याच्यामध्ये ॲड करूया. त्याचबरोबर हळदसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. मिरची पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आपण दोन प्रकारची मिरची पावडर टाकलेली आहे, एक तिखट होण्यासाठी आणि दुसरं म्हणजे कलर खूप छान येतो लोणच्याला म्हणून बेडगी मिरची पावडरही घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्येच आपण मीठसुद्धा टाकून घेऊया. आणि आपण जे तेल घेतलेलं आहे ते सुद्धा कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यासाठी मी तेलही गॅसवरती ठेवलेलं आहे गरम व्हायला. अगदी छान कडकडीत गरम होऊ द्यायचं, पण गरम तेल आपण लोणच्यामध्ये टाकायचं नाही, ते नंतर टाकायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं आपण हे थंडही करणार आहोत, जास्त नाही, अगदी कोमट करणार आहोत तेल. आता बघा, हे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपण थोडंसं कोमट करणार आहोत. आणि हे कोमट तेल आपण या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. दोन ते तीन पळी तेल मी या मसाल्यामध्ये टाकते. अगदी कडकडीत तेलही नाही टाकायचं आणि थंडही नाही, असं कोमट तेल आपण या मसाल्यामध्ये टाकायचं. अगदी कडकडीत तेल जर आपण टाकलं तर हा मसाला जळतो आणि लोणच्याला काळा कलर येतो, असा लाल कलर येत नाही. त्यामुळे आपण कोमट तेल याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा मसाला आपण तेलामध्ये छान असा कालवून घेऊया. आणि तुम्ही बघितले ना, आपण अगदी घरगुती सगळे मसाले वापरलेले आहेत, बाजारातला मसाला वापरलेला नाही आहे इथे. आणि बघा तुम्ही, इतका सुंदर कलर आलेला आहे मसाल्यांना आणि इतका सुंदर खमंग सुगंध येतो आहे ना, खूप सुंदर सुगंध येतो आहे. आता हे बाकीचं जे तेल राहिलेलं आहे ना तेही थोडंसं कोमट आहे. आता या कोमट तेलामध्येच मी हिंगही टाकणार आहे. बघा, तेल कोमटच आहे म्हणून हा हिंगही छान गरम होईल तेलामध्ये. तेल थंडही नाही आहे आणि खूप गरमही नाही आहे. आता हा मसाला छान कालून झालेला आहे. आता आपण कैरीच्या ज्या फोडी आहेत ते याच्यामध्ये कालवणार आहोत, पण ते थोडंसं थंड झाल्यानंतर. हा मसालाही थंड झाला पाहिजे आणि तेलही थंड झालं पाहिजे आणि नंतर आपण या कैरीच्या फोडी याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. आता या कैरीच्या फोडी आपण उन्हात छान वाळवून घेतलेल्या आहेत, त्या आपण या थंड झालेल्या मसाल्यामध्ये छान अशा कालवून घेऊया. कैरीच्या फोडी मसाला गरम असताना नाही कालवायच्या आणि तेलही त्याच्यामध्ये गरम नाही टाकायचं. या दोन्ही गोष्टी अगदी थंड असल्या पाहिजेत हे लक्षात ठेवायचं. आता सर्व कैरीच्या फोडी या मसाल्यामध्ये आपण कालवून घेऊया. अगदी छान मिक्स करायचं आहे, म्हणजे प्रत्येक कैरीच्या फोडींना हा मसाला अगदी व्यवस्थित लागेल. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला कलर किती सुंदर आलेला आहे, यामुळे लोणच्याचा कलरही अगदी सुंदर होतो.
अगदी मस्त चटकदार कैरीचे लोणचे आज आपण बनवत आहोत आणि पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत आणि घरातल्याच मसाल्यांमध्ये बनवत आहोत आणि इतके मस्त चवदार होते ना हे लोणचे. याला कलरही खूप सुंदर येतो, कलर बघूनच याची खायची इच्छा होते आणि चव तर इतकी मस्त लागते ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल की किती मस्त चवदार होते हे लोणचे आणि अगदी वर्ष काय दोन वर्षही टिकते, याला अजिबात बुरशी लागत नाही, काहीही नाही, कारण आपण खूप काळजीपूर्वक सर्व साहित्य अगदी व्यवस्थित प्रमाणात घेऊन आणि व्यवस्थित त्याला ड्राय करून लोणचं मिक्स केलेलं आहे, यामुळे हे खराबही होत नाही. आता बघा मस्त असा मसाला चोळून घेतलेला आहे. प्रत्येक कैरीच्या फोडींना आपण हा मसाला लावून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित लावून घेतलेला आहे मसाला, बघू शकता तुम्ही. आता आपण हे तेलही याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे तेलही अगदी थंड झालेलं आहे, पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे मी याच्यामध्ये मिक्स करते आहे. आता हेही आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स केले तरी चालेल, फक्त मसाला कालवताना आपण हाताने छान असं कालवून घेतलं होतं. आता आपण चमच्यानेच या फोडी खालीवर करूया, म्हणजे तेल सगळ्या फोडींना अगदी व्यवस्थित लागेल. आणि हे आता आपण लगेचच बरणीत भरणार नाही आहोत, हे सुद्धा आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत. अगदी छान मुरू द्यायच्या आहेत या कैरीच्या फोडी तेलामध्ये आणि दुसऱ्या दिवशी आपण हे बरणीमध्ये भरणार आहोत. आत्ताच बरणीमध्ये भरलं ना तर तेल सगळं खाली जाऊन बसते आणि सगळ्या कैरीच्या फोडींना व्यवस्थित तेल असं लागत नाही, म्हणून आपण या कढईमध्येच हे झाकून ठेवणार आहोत. म्हणजे हा मसाला आणि तेल अगदी सगळ्या कैरींना छान असा लागेल आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण हे बरणीत भरूया. आता बघू शकता मंडळी तुम्ही, कैरीच्या फोडींना मसालाही अगदी छान असा आपण लावून घेतलेला आहे आणि तेलही अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि आता आपण हे रात्रभर असेच झाकून ठेवणार आहोत. आता हे आपण थंड जागेवर ठेवून देऊया. असं झाकून ठेवलेलं भांडं एका थंड जागेवर ठेवायचं आणि आता दुसऱ्या दिवशी बघूया आपण. आणि बघू शकता या लोणच्याच्या फोडी मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये छान अशा मुरलेल्या आहेत. आता आपण हे हलवून घेऊया आणि बघा हे तेल आहे ना छान मुरलेलं आहे लोणच्याच्या कैरीमध्ये आणि म्हणून आपल्याला ते आत्ता दिसत नाहीये, पण हळूहळू तुम्ही जसे जसे हलवाल तसे तसे तेल बघा सुटायला लागेल कैरीपासून. सगळं तेल असं कैरीच्या फोडींनी शोषून घेतलेलं आहे आणि तुम्ही जसे जसे मिक्स कराल तसे तसे ते लोणच्याचं तेल बाजूला होईल, सेपरेट होईल, बघालच तुम्ही.
आता आपण हे लोणचं छान असं मिक्स करायचं आहे चमच्याने. अगदी छान मिक्स करून झाल्यानंतर हे लोणचं आपण बरणीमध्ये भरणार आहोत. आणि बघू शकता मंडळी तुम्ही, आपण जसं जसं लोणचं मिक्स केलेलं आहे तसं तसं किती तेल सुटलेलं आहे. आता आपण हे लोणच्याच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. मी एक काचेची बरणी घेतलेली आहे, यामध्ये आपण हे लोणचं भरून ठेवणार आहोत. आता काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येही तुम्ही हे लोणचं भरू शकता. आता यामध्ये लोणचं कसं भरायचं तर आधी मी थोडंसं खाली मीठ टाकणार आहे. आता आपण प्रिझर्वेटिव्ह काहीही टाकत नाही आहोत याच्यामध्ये, यामुळे आपण मीठ टाकलेलं आहे आणि खालीही मीठ टाकायचं आणि लोणचं भरून झाल्यानंतरही आपण वर थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि मेथीदाणेही आपण टाकलेले आहेत, हे सुद्धा प्रिझर्वेटिव्हचंच काम करतात. मेथीदाणे आणि मीठ आणि हळद यामुळे लोणचं अगदी छान टिकतं, ते लवकर खराब होत नाही. यामुळे याचं प्रमाण तुम्ही अगदी योग्यच टाकायला हवं. आता हे सर्व लोणचं आपण या बरणीमध्ये भरून घेऊया. जेवढं बसेल तेवढं लोणचं आपण यामध्ये भरणार आहोत. आणि बघा तेल किती सुटलेलं आहे लोणच्याला. जर तेल कमी पडले तर तुम्ही थोडंसं तेल वर टाकू शकता, पण ते तेल गरम करायचं कडकडीत आणि नंतर थंड करायचं आणि थंड झाल्यानंतरच टाकायचं. गरम तेल अजिबात लोणच्यामध्ये टाकायचं नाही.
आपण चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे या लोणच्यासाठी. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वरून तेल टाकायची गरज नाही आहे. आता तुम्हाला तेल दिसत नाही आहे.
कारण या कैरीच्या फोडी जशा जशा मुरतील तसं तशा त्या खाली जातील आणि तेल आपोआप वरती येईल. अगदी आठ ते दहा दिवसामध्ये छान मुरेल हे लोणचं. दहा दिवसानंतर हे लोणचं खाण्यासाठी रेडी होईल. आता मी या बरणीमध्ये पूर्ण बरणी भरेपर्यंत लोणचं भरते आहे, कारण लोणचं जसजसं मुरेल तसं तसं या कैरीच्या फोडी या खाली बसतील, त्यामुळे पूर्ण बरणी भरून लोणचं भरले तरी चालेल.
आणि इथे आता मी तुम्हाला अगदी महत्त्वाची टीप सांगते. लोणचं आपण बरणीमध्ये भरायच्या आधी बरणी अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती कोरडीही करायची. उन्हामध्ये ठेवायची थोडा वेळ, म्हणजे पूर्णपणे कोरडी होईल. आणि अशा स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्येच लोणचं भरायचं, म्हणजे ते लवकर खराब होत नाही, छान राहतं. त्याचबरोबर लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर चार पाच दिवस कोरडा चमचा घ्यायचा आणि लोणच्याच्या फोडी खाली वरती करायच्या. चार पाच दिवसानंतर काही करायची गरज नाही, पण खाली वरती करायच्या फोडी अधनमधनं. आता मी वरती मीठ टाकून घेते आहे. आपण खालीसुद्धा मीठ टाकलं होतं लोणचं भरायच्या आधी आणि आता वरतीसुद्धा मीठ टाकते आहे. अशा पद्धतीनं लोणचं भरल्यावर ते खराब होत नाही.
आता मी वाटीमध्ये बाकीचं लोणचं राहिलेलं काढते आहे आणि नंतर मी हे छोट्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी वाटीमध्ये भरते आहे की बघा प्रत्येक फोड आणि फोड आपण मसाल्यांनी छान अशी कोट करून घेतलेली आहे आणि मसालाही बघा अगदी व्यवस्थित झालेला आहे, भरपूर मसाला झालेला आहे, कमी नाही आहे, फक्त कैरीच्या फोडी दिसत नाही आहेत, तर मसालाही अगदी व्यवस्थित प्रमाणात झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी घरचेच मसाले आपण इथे वापरलेले आहेत आणि अगदी योग्य प्रमाण आपण सर्व मसाल्यांचे टाकलेले आहे, म्हणून मसालाही अगदी भरपूर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता या बरणीतही लोणचं भरलेलं आहे आपण आणि हे वाटीतही मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे की बघा किती सुंदर झालेलं आहे लोणचं, कलर किती छान आलेला आहे आणि मसालाही अगदी भरपूर झालेला आहे. बरेच जण सांगतात मसाला जास्त पाहिजे असेल तर मोहरीची डाळ जास्त टाका वगैरे, पण त्यामुळे लोणचं कडू लागू शकतं, म्हणून तुम्ही अगदी याच प्रमाणामध्ये टाका.
लोणचं आता तयार झालेलं आहे, पण लगेचच खायचं नाही, याला चांगलं मुरू द्यायचं. एक आठवड्यानंतर तुम्ही खा, म्हणजे हे अगदीच चवदार लागतं. ताजं ताजंही लोणचं छान लागतं. आमच्या घरी तर ना केल्या केल्या सुरुवात करतात खायला, अजिबात धीर धरवत नाही, कारण इतकं अप्रतिम होतं ना हे लोणचं. सर्व मसाल्यांचं अगदी योग्य प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्हीसुद्धा अगदी हेच प्रमाण घेऊन लोणचं बनवा, अप्रतिम चविष्ट होतं. त्याचबरोबर एकच काय दोन वर्षही हे छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि आता तुम्हाला मी आठ दिवसानंतर दाखवते आहे. आता तुम्ही म्हणाल की कापड का लावलं आहे झाकणाला, तर लोणच्याच्या आतमध्ये मॉइश्चर वगैरे तयार होऊ नये म्हणून कापड लावलेलं आहे झाकणाला. अशाने लोणचं अगदी छान टिकतं. आणि तुम्ही बघू शकता आठ दिवसानंतर लोणचं अगदी छान मुरलेलं आहे, फोडी खाली जाऊन बसलेले आहेत आणि तेल वरती आलेलं आहे. असंच फोडींच्या वरती तेल यायला हवं, म्हणजे लोणच्याला बुरशी लागत नाही. आणि कलर बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि अप्रतिम चविष्ट होतं हे लोणचं. आपण घरच्याच मसाल्याचं लोणचं बनवलेलं आहे, खूप मस्त चवदार होतं. तुम्ही नक्की या पद्धतीनं करा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही आपली कैरीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त चटकदार अशा लोणच्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि अतिशय थंड जागी ही बरणी ठेवून द्या, तुमचं लोणचं एकच काय दोन वर्षही मस्त टिकेल. नवीन रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.